लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार. सोलापूर आणि माढा या दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान होतंय, परंतु या दोन्ही मतदारसंघामधील प्रचाराचा जो कालावधी होता त्यामध्ये अशा अनेक राजकीय घडामोडी घडल्या ज्या अनाकलनीय होत्या सर्वसामान्य माणसासाठी. इतकंच नव्हे तर या घडामोडी ज्या होत्या त्या राजकीय विश्लेषकांसाठी सुद्धा बुचकाळ्यात टाकणाऱ्या होत्या. त्यातली सर्वात महत्त्वाची घटना होती ती म्हणजे मोहिते पाटलांच्या घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील यांनी भारतीय जनता पार्टीनं तिकीट दिलं नाही त्यासाठी त्यांनी बंड केलं आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून त्यांनी आपली उमेदवारी घेतली. त्याचबरोबर उत्तमराव जानकर हे जे पारंपरिक विरोधक मोहिते पाटलांचे होते त्यांनी देखील सोलापूरमधून उमेदवारी मागितली होती, त्यांना ती मिळाली नाही आणि त्यानंतर उत्तमराव जानकर यांनी देखील आपला विरोध विसरून, आपलं राजकीय वैर विसरून मोहिते पाटलांसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी देखील मोहिते पाटलांना या निवडणुकीत सहकार्य करण्याचा निर्णय घेतला. आता ह्या घडामोडी घडत असताना सगळ्यात महत्त्वाची घडामोड आहे ते म्हणजे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर जिल्ह्यातले एक महत्त्वाचे नेते अभिजित पाटील यांनी अचानक राष्ट्रवादी सोडून भारतीय जनता पार्टी सोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि तिथून या सोलापूर जिल्ह्यातील आणि माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सगळीच राजकीय चित्र समीकरणं रातोरात बदलून गेले. नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी रातोरात भारतीय जनता पार्टी बरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि खरं तर हा निर्णय सुरुवातीला कुणालाच पटला नव्हता. त्यांचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांचे सहकारी असतील किंवा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक असतील किंवा सभासद असतील, यापैकी कुणालाही तो निर्णय आवडला नव्हता, पटला नव्हता. आणि जरी तुम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर जाण्याचा निर्णय घेतला असला तरी आम्ही मात्र आमच्या मनासारखं करू, यावेळी आम्ही तुमचं ऐकणार नाही, असा सुरुवातीला पवित्रा त्या सर्वांनी घेतला होता. मात्र अभिजित पाटील हे त्यांना कन्व्हिन्स करण्यात यशस्वी ठरले आहेत आणि आपल्याला शेतकऱ्याचा राजवाडा हा कारखाना वाचवायचा असेल तर आपल्याला सत्तेबरोबर जावं लागेल, सत्तेच्या सोबत राहावं लागेल, ही गोष्ट त्यांनी आपल्या सभासदांना, शेतकऱ्यांना आणि संचालक मंडळाला देखील पटवून दिली, समजावून सांगितली. माढ्यातील रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील किंवा सोलापूरचे राम सातपुते असतील, या दोन्ही उमेदवारांना सहकार्य करण्याची भूमिका जेव्हा अभिजित पाटील यांनी घेतली त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर अभिजित पाटील यांनी एक सभा घेतली. विजय संकल्प सभा या नावानं ती सभा आयोजित केली होती. त्या सभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तर स्वतः उपस्थित होते, त्याचबरोबर दोन्ही उमेदवार उपस्थित होते. परंतु या सभेला आमदार समाधान आवताडे आणि प्रशांत परिचारक हे दोघेही उपस्थित नव्हते. खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये अचानक झालेला अभिजित पाटलांचा प्रवेश हा या दोघांनाही प्रस्थापित नेत्यांना धोक्याची घंटा आहे असं खरं तर म्हणायला इथं वाव आहे. त्याचं कारण असं की काल जी सभा झाली त्या सभेमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय महत्वाची अशी दोन तीन विधानं केलीत आणि त्या विधानावरून असं लक्षात येतं की भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस हे स्वतः अभिजित पाटलांना बळ देण्याच्या तयारीत आहेत. जर त्यांनी असं विधान केलं, त्यासाठी एक उदाहरण त्यांनी वापरलं की बाळ वाचवायचं का आई वाचवायचं या प्रश्नामध्ये मी इथं बाळ आणि आई या दोघांनाही वाचवण्यासाठी आलेलो आहे. जर बाळ आपण शेतकरी आणि आई हा विठ्ठल सहकारी साखर कारखाना असा जर आपण समजलं तर या दोघांनाही मी वाचवणार आहे, कारखानाही बुडू देणार नाही आणि शेतकऱ्यांनाही देशोधडीला लागू देणार नाही असं एक आश्वासन त्यामध्ये दिलं होतं. आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या तिथं पूर्ण झालेल्या दिसल्या. परंतु त्याबरोबरच त्याला लागूनच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक अतिशय महत्वाचं आणि एक काय म्हणतो आपण त्याला सूचक असं वक्तव्य तिथं केलंय की मी अभिजित पाटील यांना बळ देणार आहे आणि सभासद शेतकऱ्यांना उद्देशून त्यांनी असं म्हटलंय की तुमच्या मनातील इच्छा ही पूर्ण होईल आणि अभिजित पाटील यांच्या मनातील इच्छा ही पूर्ण होईल. आता खरं तर शेतकऱ्यांच्या किंवा सभासदांच्या मनातील इच्छा हीच आहे की कारखान्याला एक चांगलं संचालक मंडळ असावं, कारखाना सुस्थितीत चालावा, व्यवस्थित चालावा, आपल्याला चार पैसे जास्ती मिळावे, आपला ऊस वेळेवर जावा आणि कारखाना व्यवस्थित चालावा, ह्यापेक्षा वेगळी सभासदांची इच्छा दुसरी काही नाहीये. परंतु अभिजित पाटील यांच्या मनातील इच्छा देखील पूर्ण होईल असं जेव्हा फडणवीस म्हणतात त्यावेळी त्याचा अर्थ असा होतो. आपण पाहिलंय की विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर विजय मिळवल्यानंतर अभिजित पाटील यांनी विधानसभेची तयारी सुरू केली होती. त्यासाठी त्यांनी आपला कार्यकर्त्यांचा गट तयार करणे, पंढरपूर मंगळवेढा भागामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मतदारांना आणि सर्वसामान्य माणसांना आपल्याकडे आकर्षित करणे, आपल्यातील जी राजकीय चमक आहे ती दाखवण्याचा त्यांनी सातत्यानं प्रयत्न केलाय. वेगवेगळे कार्यक्रम घेतले, लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झाले, वेगवेगळ्या कामांसाठी लोकांच्या अडीअडचणीला धावून गेले आणि एकंदरीतच आमदारकीची जी तयारी आपण म्हणतो ती त्यांनी केली होती. आणि याचं सुतोवाच असं झालं होतं की शरद पवार साहेब जेव्हा विठ्ठल कारखान्यावर एका कार्यक्रमानिमित्त आले होते त्याच वेळी त्यांनी अभिजित पाटलांची उमेदवारी घोषित केल्यात जमा आहे अशा पद्धतीचं एक सूचक वक्तव्य केलं होतं. आणि त्यानंतर अभिजित पाटील यांनी सुद्धा जेव्हा धैर्यशील मोहिते पाटलांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला त्यावेळी तिथे भाषण करताना आता मला आमदार झाल्यासारखं वाटतंय असं म्हटलं होतं. परंतु दरम्यान झालेल्या या सगळ्या घडामोडीमध्ये आता कारखाना वाचवायचा की आमदारकी करायची या संदर्भात जेव्हा अभिजित पाटील होते त्यावेळी त्यांनी आमदारकीला थोडंसं दूर सारून कारखान्यासाठी आपण आमदारकीचा बळी देतो अशा पद्धतीचा एक स्टान्स घेतला, अशा एक पवित्रा घेतला आणि आणि कारखाना वाचवण्याला प्राधान्य देऊन त्यांनी फडणवीसांच्या सोबत बोलणी केली आणि कारखान्याला जेव्हा जीवदान मिळतंय असं फडणवीसांकडून शब्द मिळाला त्यावेळी त्यांनी भारतीय जनता पार्टीचा प्रचारात सहभाग घ्यायला सुरुवात केली. परंतु काल कारखान्यावर झालेल्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी फक्त कारखान्याचा विषय हाताळला नाही तर तुमच्याही मनातील इच्छा पूर्ण होईल असं वक्तव्य केल्यामुळे पंढरपूरच्या राजकीय क्षेत्रामध्ये येत्या काळामध्ये काही नवीन समीकरणं पाहायला मिळतील असं वाटतंय. आता परंतु यामध्ये आमदार समाधान आवताडे असतील किंवा माजी आमदार प्रशांत परिचारक असतील हे पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतायत आणि दोघांनाही येत्या विधानसभेला तिकिटाची अपेक्षा आहे, उमेदवारी मिळण्याची अपेक्षा आहे. परंतु यामध्ये पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये जर आता माढामध्ये जशी परिस्थिती निर्माण झाली होती, तिकीट मागणीवरून नाराजी आणि बंडखोरीचं जे नाट्य झालं होतं तशीच परिस्थिती पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात सुद्धा येत्या विधानसभेच्या वेळेस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्यामुळेच कदाचित या परिस्थितीवर मात करण्यासाठी किंवा एक दबाव निर्माण करण्यासाठी म्हणून फडणवीसांनी अभिजित पाटील यांना बळ देण्याचं ठरवलंय का असा देखील विचार आपल्याला इथं करावा लागतो. कारण फडणवीस जर अभिजित पाटलांना बळ देणार असतील तर ही परिचारक असतील किंवा आवताडे असतील यांच्यासाठी येत्या काळामध्ये धोक्याची घंटा आहे असं म्हणायला इथं संधी आहे. तुमचं या व्हिडिओबाबत काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.